सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्यांच्या हक्कासाठी न्याय.
या कार्यक्रमानिमित्त उपस्थित असलेले उदयदादा कबुले, शिरवळगावचे सरपंच रविराज दुधगावकर, माजी उपसरपंच विद्यमान सदस्य प्रकाश बापू करकंदे, तंटामुक्तीचे अध्यक्ष दादा बधे, राहुल बधे, दादा बोडरे, विकास बधे, बाळासाहेब बोडरे, गणेश, तर या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व शाळेतील विद्यार्थी, शिक्षिका आणि खऱ्या अर्थाने सत्यशोधक चळवळ पुढं नेण्याचं काम कोण करत असेल आमच्या शिरवळमध्ये तर आमची उज्ज्वला तांबे, किरण मोरे आणि नामदेव कांबळे. कुठली गोष्ट करत असताना ती गोष्ट पूर्णत्वाला नेण्यासाठी कोणीतरी पुढं लागून काम करायचं असतं आणि एक चांगलं काम करण्याचे धाडस करणारी माणसं फार कमी असतात, पण हे तिघेही आमचे फार चांगलं असं काम, एक चळवळ उभं करण्याचं काम करतात. आत्ताच उदयदादांनी सांगितलं तसं की शिक्षण क्षेत्रात त्यांनी काम केलं. खऱ्या अर्थाने आपल्या भारत देशाचे पहिले महात्मा ज्योतिराव फुले आणि शिक्षणातली विद्यार्थी पहिली आणि शिक्षक बी पहिली या अशा आपल्या सावित्रीबाई फुले की ज्यांचा अभिमान आपणा सर्वांना आहे की आपल्या गावाच्या शेजारी नायगाव या गावी त्यांचा जन्म झाला. त्या दृष्टीने निश्चितपणाने आम्हा सर्व शिरवळकरांना त्याचा अभिमान आहे. आणि हा पिक्चर बघत असताना किंवा आपण हा पिक्चर का दाखवतोय ते खऱ्या अर्थाने गुरुजी आपल्या विद्यार्थ्यांना आपल्या शाळेत सुद्धा आणि पिक्चरला यायच्या आधी आणि चित्रपट बघून झाल्यावर सुद्धा आपण चित्रपट का तुम्हाला दाखवला गेला हा उद्देश खऱ्या अर्थाने तुम्ही सर्वांनी या मुलींना समजून सांगा. तर या पिक्चर चित्रपटामध्ये काय आहे की सावित्रीबाई फुल्यांनी, महात्मा फुल्यांनी जे हाल अपेक्षा भोगल्या, कष्ट घेतलं की मुलींना शिक्षण देण्यासाठी सावित्रीबाई फुलेंना काय त्रास झाले, काय कष्ट घेतले या सिनेमात दाखवले. पण खऱ्या अर्थाने मी नेहमी म्हणतो की महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले जन्माला आल्या म्हणूनच भारत देशात आपल्या मुलींना शिक्षण मिळालं आणि आज म्हणूनच आपण त्या माध्यमातून शिक्षक म्हणून तुम्ही सर्वजण या ठिकाणी काम करताय. नाही तर पूर्वी फक्त पुरुषांना शिक्षक किंवा विद्यार्थी होता येत होतं, शिक्षक होता येत होतं. हे खरं सावित्रीबाई फुलेंच्यामुळं घडतंय. आणि त्याच्यानंतर कर्मवीर भाऊराव पाटील जन्माला आले म्हणूनच बहुजन समाजाच्या लोकांना शिक्षण मिळालं. तर त्या शिक्षण क्षेत्रात सुद्धा एक मक्तेदारी होती आणि ती मोडून काढण्याचं काम खऱ्या अर्थाने कर्मवीर भाऊराव पाटलांनी ह्या दोघा दाम्पत्यांच्या नंतर जर खरं केलं असेल तर त्यांनी केलं, पण खऱ्या अर्थाने पाया घालून दिला ते महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी. म्हणूनच आज हा चित्रपट तुम्ही बघत असताना मुली निश्चितप्रमाणे तुम्ही घरनी निघताना सिनेमा बघायला जायचे, चित्रपट बघायला जायचे म्हणून तुम्ही आनंदी असताल. तर या सिनेमातून खऱ्या अर्थाने तुम्हाला शिकण्यासारखं आहे. आणि आज तुम्ही तिसरीतल्या पाचवीतल्या विद्यार्थिनी आहात, चौथीतल्या विद्यार्थिनी आहात की नक्कीच त्या सिनेमातली तुम्हाला चांगलं शिकायला मिळेल. आपण इथून गेल्यानंतर, घरी गेल्यानंतर सुद्धा तुम्हाला त्याच्यावर अभ्यास करता येईल असा हा सिनेमा आहे. परत एकदा मी सर्वांच्या वतीने तुम्हाला या सिनेमाबद्दल शुभेच्छा देतो आणि परत एकदा किरण मोरे, उज्ज्वला तांबे, नामदेव, तुम्ही जी काम करता ह्या कामाला निश्चितपणाने तुम्ही कुठलीही गोष्ट आमच्यासमोर या, मी असेल, उदयदादा असेल, सरपंच पक्काभाऊ, सर्वच गावातील माणसं, तुमचं एक चांगलं काम चाललेलं असेल त्याला नेहमीच आमचं पाठबळ तुमच्या पाठीशी राहील, तुम्हाला पाठिंबा राहील, एवढंच या निमित्ताने सांगतो. आणि ही चळवळ तुमची अशीच पुढं चालू ठेवा, कुठेही मागं वळून बघू नका की आपल्याला मागं कोण काय म्हणतंय. मागं म्हणणारी माणसं असली तरच आपण जे काम करतो त्याची जाहिरात होत असते. त्यामुळं हे काम अतिशय चांगलं तुम्ही करताय, असंच काम चालू ठेवा. नेहमी आम्ही तुमच्या पाठीशी राहू, एवढंच या निमित्ताने सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.